आज बाबासाहेबांची आपल्या जयंती आहे. या महामानवानं या देशाला लोकशाही दिली आणि खरोखर खालच्यातल्या खालच्या घटकाला देखील एक आधार देऊन त्याला खरोखर लोकशाहीची सगळी मला असं वाटतंय हक्क दिले आणि त्याला या समाजामध्ये वर आणून ठेवलं. हे बाबासाहेबांचं कार्य आपण कधीच विसरणार नाही, कधीच नाही. मी त्यांचं जेव्हा जेव्हाही चरित्र वाचतो तेव्हा तेव्हा मला त्यातून नेहमी प्रेरणा मिळते. पण एक गोष्ट आहे, एक गोष्ट आहे, हे जय भीम जय भीम करणारी जी आपली सगळी बांधव आहेत ना, तुम्ही बाबांनो चुकीच्या मार्गाला जाताय. माझं एक आव्हान आहे तुम्हाला, भावनिक आव्हान देतोय, चुकीच्या मार्गाला जाताय तुम्ही. या, या मुसलमानांची जी साथ देताय ना बाबांनो, देऊ नका. तुम्ही काय करताय तुम्हाला माहित नाही. तुम्ही तुम्ही एका छोट्याशा द्वेषासाठी, मी म्हणतो ना, केले अन्याय अत्याचार मराठ्यांवरती, आमच्यावर देखील केले असतील, तुमच्यावर देखील केलेत. जे कोणी गडगंजे ही सगळी काही विशिष्ट लोक होती ना, त्यांनी केलेच नक्कीच अन्याय अत्याचार केले आपल्या सगळ्या खालच्या लोकांवरती. जे जो कमकुवत होता त्याच्यावर अन्याय अत्याचार झाले. पण याचा अर्थ असा नाही की सगळा समाजच तसा आहे किंवा सगळा हिंदूच तसा आहे, त्यांनीच आम्हाला हे सगळ्या गोष्टी केल्या, असं नाही होत किंवा असं कधीच नसतं. बाबांनो, तुम्ही या लोकांची साथ देताय, तुम्ही आज द्याल, भविष्यामध्ये हे आपल्या पडेल. तुम्ही आमचे आहात, आम्ही तुमचे आहोत, आपण सगळे एक आहोत, बाबासाहेबांच्या विचारांचे आहोत, शिवछत्रपतींच्या विचारांचे आहोत. और तुमचे सगळे सगळ्या पिढ्या, आमच्या सगळ्या पिढ्या, आपण आपली सगळी पिढ्या रणांगणामध्ये खर्ची पडलेत, एक होऊन पडलेत, असं तुटून मुटून नाही पडलेत. माझी विनंती आहे तुम्हाला सर्वांना, आपण सगळे एक होऊया, आपण सगळे एक आहोत आणि या एकीची ताकद आपण दाखवून देऊ.